त्यामुळे काचेच्या घरात राहणाऱ्यांनी काचेच्या घरामध्ये बसून कुलूप लावून दुसऱ्यावर दगड मारू नये. आम्ही गोपीचंदला जे सांगायचं सांगितलेलं आहे, पण तुम्ही जर तुमची पिलावळ शांत करणार नसाल तर आम्ही काही आता स्वस्त बनणार, लोक मारतील आम्हाला. अरे ते काही बोलतात, तुम्ही काही कसं बोलत नाही. आणि त्यामुळे लोक दबाव आमच्यावर आहे की तुम्ही काहीतरी रिॲक्ट व्हा, म्हणून आम्ही रिॲक्ट होणार. संपायचं आहे ना, जयंत पाटलांनी डिक्लेअर करावं की ह्यापुढे ह्या जिल्ह्यात तरी किमान अशा प्रकारचा कुठलाही विषय होणार नाही. आम्ही एक तारखेची सभा रद्द करतो, हौस नाही आम्हाला, वेळ जास्त उतू नाही चाललाय, पैसे उतू नाही चाललेले आहेत. एक तारखेची सभा रद्द करतो, डिक्लेअर करावं की यापुढे असं होणार नाही. गोपीचंद पडळकरांनी जे राजाराम बापू बोललं त्याच्याबद्दल काय प्रकाराने आम्ही कॉम्पेन्सेट करणार आहोत ते तुम्हाला 1 तारखेला दिसेल, कारण आमचं नेतृत्व तेवढं खंबीर आहे. तर गोपीचंद पडळकरांनी काय करायचं की ज्याच्यातून हा विषय संपेल याची आमची प्लॅनिंग तयार आहे.